नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे भजीचा एक प्रकार करणार आहे. खूप मस्त अशी छान भजी होतात. तर आपण आज करणार आहे अळूच्या पानाची भजी करणार आहे. जर तुम्हाला अळूच्या वड्या करता येत नसतील तर ही भजी तुम्ही नक्की करून बघा. आणि याआधी पण चॅनलवरती आपण भजीचे खूप असे प्रकार केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. अळूची पानं घेतलीत लहान मोठी अशी मी 7 ते 8 घेतलेली आहेत. तर आता छान अशी जेवढी आपल्याला बारीक चिरता येईल तेवढी आपण बारीक चिरून घेणार आहोत. आता आपण आळू चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. इथे 4 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे आपण बारीक केलेले आहेत. याच्याबरोबर तुम्ही धने पण अर्धा चमचा बारीक करू शकता. 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं आपण लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता, लाल किंवा हिरवी मिरची. आणि थोडासा 3-4 चिमूट आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे. कोथिंबीर, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ आणि 2 कांदे बारीक चिरलेले. आणि गरम तेल टाकायचं 2 चमचे. तेल कढईत मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातलेच आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. छान आता पाणी मिक्स करून आपण बॅटर बनवूया. आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करूया. तर आता आपलं पीठ मिक्स झालेलं आहे. जास्त घट्ट पण आणि जास्त पातळ पण केलेलं नाही. बघू शकता तुम्ही अशी भजी पडेल असं पीठ मिक्स केलेलं आहे. तर आता आपण भजी सोडूया. गरम झालेलं आहे, आपण गॅस मध्यम करूया. तर लहान मोठी तुम्हाला हवी तशी तुम्ही भजी सोडू शकता.
लगेच वरती यायला लागलेत, बघू शकता. खूप हलकी होतात भजी, खूप छान अजून होतात. छान अशी सोनेरी रंगावर आपली भजी तळून झाले, तुम्ही बघू शकता. मस्त एकदम तेलकट पण नाही झाले अजिबात सुद्धा. तर याच पद्धतीने आपण आता बाकीचे सगळे तळून घेऊया. छान अशी आपली आता अळूच्या पानाची भजी झालेली आहे. तुम्ही चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.